विनायक राऊत यांच्या खळा बैठकांवर बोलताना आमदार नितेश राणे म्हणाले, खळा बैठक आणि SSPM medical कॉलेजच्या भ्रष्टाचाराचा काय संबंध? आरोप करण्यापेक्षा SSPMच्या खळ्यामध्ये येऊन बसा, वाटल्यास तेथील जागेची स्वच्छता आम्ही करून देतो, असा टोला देखील आमदार नितेश राणे यांनी विनायक राऊत यांना लगावला आहे. तर SSPM medical college आणि या संस्थेने कोरोना काळामध्ये लोकांची जी सेवा केली आणि जो काय आधार दिला तो उद्धव ठाकरे यांच्या सरकार आणि आरोग्य यंत्रणा तेव्हा देऊ शकली नाही. तेव्हा जिल्ह्याच्या आणि कोकणच्या लोकांचे मत आणि प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. जे स्वतः तेव्हा मुख्यमंत्री होते, स्वतःची सत्ता होती, ते तेव्हा टीका करण्यापलीकडे काही करू शकले नाही. लोकांना आदर देऊ शकले नाही. खळ्यामध्ये बसून तुम्ही सिंधुदुर्ग रत्नागिरीचा विकास काय केला हे लोकांना तरी सांगा, अन्यथा 4 जूननंतर रस्त्यावरच बसायचं आहे, असा इशारा देखील दिला.
विनायक राऊत यांच्या खळा बैठका सुरू झाल्या आहेत आणि त्यामध्ये ते बोलले की कोरोना काळात SSPM कॉलेजमधून आर्थिक घोटाळे झाले, त्याची चौकशी व्हावी.
आता खळा बैठक आणि SSPM कॉलेजचा काय संबंध? याच्यापेक्षा SSPMच्या खळ्यामध्ये येऊन बसा ना आमच्याकडे, आम्ही साफ करून ठेवतो. SSPM medical college आणि या संस्थेने कोरोना काळामध्ये सिंधुदुर्ग आणि कोकणाच्या जनतेची जी काय सेवा केली, जे काय आधार दिला, जे उद्धव ठाकरेचं सरकार आणि आरोग्य यंत्रणा तेव्हा देऊ शकली नाही, यासाठी जिल्ह्याचे आणि कोकणाचे लोकांची प्रतिक्रिया आणि मत हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. जे स्वतः तेव्हा सत्तेमध्ये होते, स्वतःचा मुख्यमंत्री तेव्हा सत्तेमध्ये होता, ते जेव्हा काय करू शकले नाही, टीका करण्यापलीकडे लोकांना आधार देऊ शकले नाही, त्यांनी आमच्यावर टीका करू नये. म्हणून खळ्यामध्ये बसून तुम्ही सिंधुदुर्ग रत्नागिरीचा विकास काय केला हे जरा खळ्यामध्ये बसून तरी सांगा, नाहीतर 4 जून नंतर रस्त्यावरच बसायचं आहे, रस्त्यावरच यायचं आहे. म्हणून जिकडे तिकडे अगर तुम्हाला राणे दिसत असतील, मग खळा बैठक ह्याच्यापेक्षा इंजिनियर आमच्या मेडिकल कॉलेजच्या खळ्यातच घ्या ना, सोपं होईल, जास्त मेहनत करण्याची गरज भासणार नाही.